घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अठ्ठावीस ऑगस्टच्या भागामध्ये जानकी देवाच्या देव्हाऱ्यात आलेली असते आणि देवी आईकडे प्रार्थना करत असते, माझी आई जीव का जिवंत असेल तर तिला माझ्यासमोर आण, काहीही झालं तरी माझ्या आईला सुखरूप ठेव. आणि हे सगळी प्रार्थना करून ज्या वेळेला जानकी मागे वळते त्याच वेळेला तिला आई आहे हे शब्द ऐकायला भेटतात आणि त्यानं हे ज्या वेळेला ती वाचते त्यावेळेला ऐश्वर्या नेमकी बाहेर गेलेली असते. ऐश्वर्या बाहेर गेले आणि जानकी हे शब्द पाहते, ऋषिकेश ऋषिकेश हे बघा काय लिहिलंय ते, आई आहे, हे माझ्या आईनेच लिहिलेलं आहे, म्हणजे माझी आई इथे आली होती, आई इथेच कुठेतरी आहे. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी अगं असं काय करतेस, कसं काय तुझी आई इथे असेल आणि हे शब्द दुसरं कुणी लिहिलं असेल ना. यावरती जानकी सांगते, नाही, मला पूर्णपणे विश्वास आहे की हा हे सगळं आईनेच लिहिलेलं आहे, कारण बघा आई हे नाव कुंकुवाने लिहिलंय आणि आई हे आहे हे रक्ताने. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण जानकी तुला इतकी खात्री का आहे की हे नाव तुझ्या आईनेच लिहिलंय म्हणून? यावरती जानकी म्हणते, मला असं वाटतंय की आई कुठेतरी आजूबाजूलाच आहे, आपल्याला लवकरात लवकर आईला शोधायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, अगं असं काय करतेस, तुझी आई तर बुडून गेली ना, आपण बघितला ना तो व्हिडिओ. यावरती जानकी सांगते, नाही माझी आई बुडून गेलेली नाहीये, ती स्विमिंग चॅम्पियन होती, ती कशी बुडेल, आम्हाला तसेच सर्टिफिकेट पण सापडले तिचं आणि त्यामुळे ती बुडून बिलकुल मरणार नाहीये, तर तर आता ती जिवंतच आहे, कुठेतरी तिला आता लपवून ठेवलंय म्हणा किंवा ती लपून बसले म्हणा, पण माझी आई जिवंत आहे. यावरती सुमित्रा म्हणते, काय म्हणजे ती स्विमिंग चॅम्पियन होती? यावरती जानकी सांगते, हो ती स्विमिंग चॅम्पियन होती आणि त्यामुळे ती बुडून मरूच शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्राला पण थोडासा धक्का बसतो. तोपर्यंत ऋषिकेश विचार करतो, मी बाहेर जरा शोधून घेतो कुठे आता त्या दिसतायत का. आणि सुमित्रा विचार करायला लागते की खरंच जानकीची आई इकडे आली होती का? कुणालाच काय खरं काय खोटं हे काही कळत नसताना जानकी देवाकडे विनंती करते, काहीही कर, माझ्या आईला सुखरूप माझ्यापर्यंत पोहोचव, आता मला माझ्या आईचा विरह सहन होत नाहीये देवा. असं म्हणत जानकी सगळीकडे बाहेर पडते आणि आता माझ्या आईला कुठे पाहिलं का, माझ्या आईला कुठे पाहिलं का असं आता विचारायचं काम करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता जो तो लताबाईंना शोधायला लागतो. तोपर्यंत ऐश्वर्या बाहेर असते आणि कुठे गेली ही लता कडमडायला, म्हणजे हिला आता जानकीला भेटण्याच्या आधी मी पकडलं नाही तर माझं काही खरं नाहीये असा ती विचार करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत ऋषिकेश येतो आणि काय ग लताबाईंना शोधती आहेस ना तू? यावरती ऐश्वर्या सटपटते, मी आणि लताबाईंना? नाही नाही, मी कशाला लताबाईंना शोधू? यावरती ऋषिकेश म्हणतो, का लताबाई जिवंत आहेत हे सत्य तुला समजलंय ना, तू पाहिलंस ना त्यांना ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या चांगली सटपटते, मी कोणालाही पाहिलेलं नाहीये आणि मला काही माहीत नाहीये.
त्यावरती मग आता लगेचच इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, खोटारडेपणा करू नकोस, तू पाहिलंयस तू पाहिलंयस आणि तूच त्यांना आता इकडे त्यांच्या मागावरती माणसं पाठवलेस का आणि म्हणून त्यांना शोधतेस का? ह्या सगळा गोंधळ चालू असताना अचानकपणे तिकडे येते ती म्हणजे सुमित्रा. आणि सुमित्रा म्हणते, काय झालं काय झालं, इतका आरडाओरडा का चालला आहे? यावरती मग आता ऐश्वर्या नाटक करत सांगायला लागते, बघा ना आई, ऋषिकेश दादा माझ्यावरती किती आणि कसे घाणेरडे आरोप करतायत ते. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, ऋषिकेश काय झालंय? यावरती ऋषिकेश म्हणतो, आई हिला माहिती आहे हिला माहिती आहे की आता लताबाई जिवंत आहेत आणि ही त्यांना शोधत आहे. यावरती मग लगेचच आता सांगायला लागते इकडे सुमित्रा, अरे काय चाललंय तुमचं, उठ सूट त्या ऐश्वर्यावरती सारखं सारखं हे करताय, म्हणजे ऐश्वर्याला प्रत्येक वेळेला ती चुकीची आहे असं का दाखवताय? माझा ऐश्वर्यावरती पूर्ण विश्वास आहे, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा ऐश्वर्याला काहीही बोलायचं नाहीये. ऐश्वर्या हे का करेल आणि लताबाईंना गायब करून तिला काय मिळेल? मुळातच लताबाई जिवंत आहेत की नाही हेच आपल्याला माहीत नसताना तुम्ही आता ऐश्वर्यावरती आरोप करू नका, ती एकतर प्रेग्नंट आहे. आता हे सगळं मुद्दामच सुमित्रा बोलत असते जेणेकरून ऐश्वर्याचा विश्वास तिला संपादन करता यावा. आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्या म्हणते, तेच तर मला काय माहिती लताबाई, आणि लताबाई तुम्हाला भेटल्या तर मला काय करायचं आहे, माझ्याशी काय संबंध आहे त्याचा? इकडे आता जानकी सांगायला लागते, हे बघ ऐश्वर्या, तूच माझ्या आईला कुठेतरी लपवून ठेवलेस, तूच तिला मारण्याचा प्रयत्न केलास, कुठे आहे माझी आई? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी ही अशी बोलणार नाहीये, हिला तर असं म्हटल्यावरती सुमित्रा चिडते आणि हे बघ ऋषिकेश, ही अरेरावीची भाषा आता माझ्याकडे चालणार नाहीये. ऐश्वर्या चल तू माझ्यासोबत, इथे अजिबात थांबू नकोस, चल आपण इकडून निघूया. असं म्हणत सुमित्रा ऐश्वर्याला आता इकडे घेऊन जाते आणि लता लपून छपून हे पाहत असते. आता प्रॅक्टिकली बघायला गेलं तर सगळी माणसं तिथे असताना ऐश्वर्या लताचं काही वाकडं करू शकत नसते. त्याच वेळेला लपून बसलेली लता जर का सगळ्यांच्या समोर आली असती तर कदाचित आता तिला ऐश्वर्या काय करू शकणार होती, पण नाही, लता लपून छपून बसायला लागते, इतकं मूर्खपणा ती करते. त्याच वेळेला समोर आली असती सगळ्यांच्या तर कदाचित सगळ्यांच्या समोर सत्य आलं असतं. यावर ते जानकी सांगायला लागते, ठीक आहे ऐश्वर्या, तुला जी काही नाटकं करायची ती सगळी नाटकं कर, पण कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा माझी आई जिवंत आहे आणि माझ्या आईला मी शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. असं म्हटल्यावरती जानकीचं चिडलेलं रूप बघून आता इकडे ऐश्वर्या सटपटते. आणि त्यानंतर मग आता सुमित्रा म्हणते, बास कर जानकी बास कर, अगं देवाचं इकडे देऊळ आहे, या देवळात सुद्धा तुमची भांडणं काही थांबायला तयारच नाही आहेत, अगं विचार कर ना तिचा जरा, आणि चला घरी चला. असं म्हणत सुमित्रा मुद्दामच आता इकडे भांडण थांबवते आणि त्यानंतर घरी यायला निघते. लता विचार करायला लागते, आज माझ्या मुलीला भेटण्याची मला चांगली संधी आली होती, मी माझ्या मुलीला भेटले असते, तिच्याशी चार शब्द बोलले असते पण ही ज्या ऐश्वर्या ही ऐश्वर्या सारखी मधी कडमडलेली आहे आणि ही ऐश्वर्या सारखी कडमडल्यामुळे आता मला काही बोलता सुद्धा आलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच लता विचार करत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे सुमित्रा ऐश्वर्याला घेऊन तिकडून निघून जाते. ज्या वेळेला सुमित्रा निघून जाते, लता आता विचार करते की देवाच्या गाभाऱ्यामध्ये मी वाट पाहत बसते. इकडे तोपर्यंत सुमित्रा कारच्या दिशेने गेलेली असते. ज्या वेळेला सुमित्रा कारच्या दिशेने जाते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या ती संधी साधते आणि फोन करते. ज्या वेळेला ऐश्वर्या फोन करते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या सांगते, काय रे काय रे मूर्ख माणसा, कुठे आहेस तू? तुला साधी अक्कल नाही आहे का की त्या लताला हे करायचंय? ती लता देवळात आली होती, देवळात येऊन तिने आता हे सगळं काहीतरी लिहून गेले, सगळ्यांना समजेल असं काहीतरी केलंय, तुला समजतंय का? यावरती तो म्हणतो, मॅडम आम्ही शोधतोय, तुम्ही नका चिंता करू. यावरती ती सांगते, चिंता नका करू म्हणजे काय? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो, ते काही मला माहीत नाहीये, आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर तिला शोधून काढा असं ऐश्वर्या सांगते. तोपर्यंत सुमित्रा म्हणते, काय ग, चल ऐश्वर्या येतेस ना? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो आले मी. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब ऐश्वर्या निघून जाते. तोपर्यंत मग घरी आल्यावरती जानकी सांगायला लागते, बघितलं का तुम्ही, म्हणजे आता या ऐश्वर्यानेच हे सगळं केलेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय पुरावा आहे जानकी आपल्याकडे की हे सगळं ऐश्वर्यानेच केलंय? यावरती जानकी सांगायला लागते, का तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये ना? बघा ना, आईने तिकडे लिहून ठेवलं होतं आणि आता आईने हे सगळं लिहून ठेवलं, हे सुद्धा खोटं आहे म्हणायचंय का तुम्हाला? यावरती तो म्हणतो, मला काही म्हणायचं नाहीये, पण ती ऐश्वर्या हे सगळं कबूल करत नाहीये आणि मुळातच आपल्याकडे काय पुरावा आहे की हे सगळं ऐश्वर्याने केले ते मला सांग ना. यावरती जानकी म्हणते, माझं आतलं फिलिंग मला सांगत आहे, काहीही झालं तरी हे ऐश्वर्यानेच केलंय. ऋषिकेश म्हणतो, पण आपल्या हातात ठोस पुरावा पाहिजे. जानकी म्हणू लागते, का तुमचा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाहीये का? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास जरी असला तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्याकडे पुरावा काहीच नाहीये. पुरावा असल्याशिवाय आपण कुणालाही काहीही बोलू शकत नाहीये. ऋषिकेशचं एकच चालू असतं, पण जानकीला मात्र आपली आई जिवंत आहे आणि मी तिला काहीही करून शोधणार म्हणजे शोधणारच असं तिच्या मनामध्ये असतं. आता तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आता आलेली असते लता. इकडे लता सांगत असते, काहीतरी चमत्कार कर देवी आई, माझ्या जानकीची मला भेट घडवून आणू दे आणि एकदा का तिची गळा भेट घेतली ना, मग तुला जे काही माझं करायचं असेल ना ते कर, पण माझ्या जानकीला निर्दोष सोडवू दे मला आणि माझ्या जानकीची मला एकदा तरी भेट होऊ दे, असं म्हणत मात्र आता इकडे ती बोलत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत आता ऐश्वर्याची माणसं येतात आणि ऐश्वर्याची माणसं आता सांगायला लागतात, काय इतकी घाई काय आहे मरणाची, काही झालं तरी सुद्धा इतक्या लवकर तुला वरती जाऊ देणार नाही आम्ही, असं म्हणत ते आता लताला किडनॅप करण्यासाठी येतात.
ज्या वेळेला लताला किडनॅप करण्यासाठी ती माणसं येतात त्याच वेळेला मग आता लता युक्ती करते. तिथे असलेली हळद आणि पिंजर त्याचा आता पंचपाळ उघडते आणि त्याच्यामधली हळद आणि पिंजर सगळी त्यांच्या तोंडावरती उपडी करते. ज्या वेळेला ती हळद पिंजर उपडी करते ते आता जोराजोरात ओरडायला लागतात, त्यांच्या डोळ्यामध्ये आग आग व्हायला लागते आणि तीच संधी साधून लता तिकडून पळून जाते. लता हुशार असते, तिला आता त्यांना चकवा देण्यामध्ये यश आलेलं असतं आणि धावत पळत ती निघते. इकडे जानकी ऋषिकेशला सांगायला ते ऋषिकेश, मी ज्या वेळेला देवळामध्ये होते ना तेव्हा मला एक कॉल आला होता. मला असं वाटतं तो कॉल माझ्या आईने केला असेल का, की जर का ती आता बाहेर आलेली आहे तर कदाचित तिने मला कॉल केला असेल का, असा आता ती विचार करायला लागते. त्यावरती ऋषिकेश म्हणतो ठीक आहे ना, तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता कॉल करून त्या नंबरला विचार, त्या नंबरला कॉल कर आणि त्यांना विचार ना. मग जानकी ज्या नंबरवरून लताने कॉल केलेला असतो त्या माणसाला कॉल करते, पण तो माणूस अनायसे दारू प्यायला बसलेला असतो आणि त्यामुळे आता जानकी कॉल करते, हॅलो, दुपारी तुमच्या नंबरवरून मला कॉल आला होता. यावरती तो म्हणतो बाई काय चाललंय तुमचं, म्हणजे काय, मी कशाला तुम्हाला कॉल करीन, मी नाही तुम्हाला काही कॉल केलेला आहे आणि तुम्ही मला कॉल केलाय, तुम्ही कोण बोलताय ते सांगा. यावरती जानकी सांगते नाही ऐका ना, आत्ता नाही, दुपारी याच नंबरवरून मला आता तुमचा कॉल आला होता, तर कुणी कॉल केला होता? यावरती तो म्हणतो काय कटकट कटकट आहे हो तुमची, सारखं आपलं कटकट कटकट करतात, काही ना काहीतरी लोक आता मागे लावूनच देतात. हे बघा मी तुम्हाला कॉल वगैरे काही केला नव्हता, मी नव्हता कॉल केला, ठेवा फोन, असं म्हणत आता इकडे तो चिडतो आणि जानकी सांगत असते ओ दादा ऐका तरी, मला एक कॉल याच्यावरूनच आला होता असं म्हणायला लागते. बरं त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत तो माणूस फोन कट करतो. त्या माणसाने फोन कट केल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच जानकी विचार करते, ऋषिकेश ऋषिकेश मला खरंच कळत नाहीये की काय चाललंय ते, नक्कीच काहीतरी झालेलं आहे किंवा या सगळ्यामध्ये आता माझ्या आईला आईनेच हा कॉल केलेला आहे. ऋषिकेश म्हणतो हो जानकी, पण आपल्याकडे तसा कोणता ठोस पुरावा नाहीये. ऋषिकेशचं आपलं पुरावा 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 चालू असतं. त्यावरती जानकी म्हणते ऋषिकेश असं काय करताय, आईचा काहीतरी क्लू सापडला पाहिजे ना. यावरती ऋषिकेश म्हणतो तू चिंता करू नको, मी तुझ्या सोबत आहे, मी आईला शोधण्यामध्ये तुझी मदत नक्कीच करेन. इकडे तोपर्यंत आता ऐश्वर्याला ते गुंड कॉल करतात आणि अहो ती आमच्या नजरेच्या टप्प्यामध्ये अगदी आलीच होती, पण यावरती ऐश्वर्या म्हणते आता माशी शिंकली कुठे तुमची. यावरती तो सांगतो काय सांगू तुम्हाला, म्हणजे आता अहो गडबड झाली ना, ती आम्हाला चकमा देऊन निघून गेली. यावरती ऐश्वर्या म्हणते ती एक म्हातारी बाई तुम्हाला हँडल होत नाहीये, तुम्ही काय गुंडा बनणार रे, म्हणजे तुमचं काहीच खरं नाहीये, काही झालं तरी सुद्धा तुम्हाला जरा अलर्ट राहताच येत नाही का, असं म्हटल्यावर ते म्हणतात नाही हो मॅडम तसं नाहीये. यावरती ती म्हणते तसं नाही असं नाही, या गोष्टी सोडून द्या आणि आता जरा कामाला लागा, कामाला लागा, लवकरात लवकर जे काही आहे ना ती तिला शोधून काढा.
जोपर्यंत ती आता माझ्या हातात लागत नाहीये तुमचं काही खैर नाही, असं म्हणत ऐश्वर्या त्यांना चांगलेच फटकारते. ते म्हणतात हो मॅडम, आम्ही आमचे प्रयत्न नक्कीच करतोय. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते प्रयत्न नको, जरा जास्त प्रयत्न करा आणि तिला शोधून काढा, आता फायनल रिझल्ट मला पाहिजे म्हणजे पाहिजे, असं म्हणत ऐश्वर्याचं एकच गोष्ट चालू असते. तोपर्यंत मग आता इकडे सकाळचा दिवस दाख दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडलेला दाखवला जातो. जानकी किचनमध्ये काम करत असते, म्हणजे गणेशोत्सवाची तयारी चालू असते, गणपती बाप्पांचं आज आगमन होणार असतं आणि त्याचसाठी घरामध्ये जानकीने पुरणपोळीचा बेत केलेला असतो. जानकीने पुरणपोळीचा बेत करत असताना तिकडे सुमित्रा येते आणि काय ग जानकी काय चाललंय असं म्हणायला लागते. आणि आज पूर्णावरणाचं जेवण आणि इतक्या सुंदर पोळ्या, दे मी पोळ्यांना तूप लावून देते, असं म्हणत सुमित्रा लगेचच पोळ्यांना तूप लावायचं आपलं काम आपल्या हातात घेते. आणि त्याच वेळेला जा इकडे अवंतिका येते आणि अवंतिका म्हणते वहिनी काय पुरणपोळी, पुरणपोळी किती छान. यावरती मग आता सुमित्रा सांगते मग काय पुरणपोळी तर छानच ना जानकीच्या हातची. यावरती मग आता अवंतिका सांगायला लागते आई मी मघापासून तुम्हाला बघत होते काहीतरी दाखवण्यासाठी. यावरती सुमित्रा म्हणते दाखवण्यासाठी काय दाखवतेस तू मला? यावरती ती म्हणते हा फोटो बघा. फोटो बघितल्यावरती त्याच्यामध्ये सुंदर मखर बनवलेलं असतं आणि त्याच वेळेला आता इकडे सांगायला लागते अवंतिका हे मखर बघितलं का तुम्ही? त्यावरती मग आता सुमित्रा सांगते अगो बाई किती सुंदर आणि छान मखर आहे, कुणी का बनवलंय हे मखर? यावरती अवंतिका सांगायला लागते आई कोण बनवणार, हे मखर आपल्या सारंग भाऊजींनी बनवलंय. आता मात्र सुमित्रा थोडीशी उदास होते, बघ ना सणासुदीचा दिवस, पण पण ना सारंगला या घरात येता येत नाहीये, किती ते दुर्दैव, त्याला गणपतीची किती हौस आणि त्यालाच येता येत नाही, असं म्हणत ती डोळे पुसते. यावरती जानकी सांगते आई तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर सारंग भाऊजी आपल्या घरात परत येणार आहेत, हा माझा शब्द आहे. पण सध्या तुम्ही जर का रडलात ना तर ऐश्वर्याला संशय येईल आणि ऐश्वर्याला संशय आला ना मग ती या सगळ्यामध्ये आता आपला प्लॅन यशस्वी होऊ देणार नाहीये. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही आता काही झालं तरीसुद्धा शांत राहा. म्हणजे आता मला असं वाटतंय की कुणाला काही कळायला नको. म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते सुमित्रा बरोबर आहे तुझं म्हणणं. तोपर्यंत मग आता इकडे सगळेजण गणपती बाप्पाचं आगमनाची तयारी करत असतात. सुंदरपैकी आता मखर केलेलं असतं आणि मखर सुंदरपैकी करून आता सगळेजण तिथे आरास बसवत असतात. त्याच वेळेला ओवी येते आणि वाव किती सुंदर मखर आहे, म्हणजे हे मखर फक्त आपला काकाच बनवू शकतो, हे सारंग काकानेच बनवलेलं मखर आहे असं म्हणायला लागते. पण तोचपर्यंत मग आता मला सारंग काकाची खूप आठवण येते आहे, बाबा मला सारंग काकाला भेटायचं आहे, मला खूप वाईट वाटते असं म्हणत ती बिचारी रडायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागतो सांगायला लागतात, नानासाहेब मला काय वाटतं माहिती आहे का, मला सुद्धा असंच वाटतंय की असं इतकं सुंदर मखर ना आपल्या सारंगशिवाय कुणी कुणी बनवू शकत नाहीये. अगदी हुबहूब सारंगने बनवलेल्या मखरासारखंच हे मखर दिसत आहे असं नानासाहेब म्हणायला लागतात. त्यावेळेला सुमित्रा सांगायला लागते, ओवी तुला सारंग काकाची आठवण येते ना, पण तू बिलकुल काळजी करू नको, आपला सारंग काका आपल्या आजूबाजूलाच आहे, तो आपल्याला पाहतोय आणि जर तुला रडताना त्याने पाहिले तर त्याला वाईट वाटेल ना, तू रडू नकोस, हे बघ सारंग काका आपल्याला पाहतोय असं म्हणत ती आता ओवीला समजवत असते आणि ओवी रडायला. त्यानंतर सगळेजण खूप आता भावूक होतात, सगळेजण भावूक होतात आणि आता ओवीकडे पाहायला लागतात. त्यानंतर मग आता इकडे सारंग तयार होत असतो आणि सारंगला तयार करत सौमित्र आणि सौमित्र सांगतो, हे बघ तोंडाला जरा गुलाल पण लाव. यावरती तो म्हणतो, गुलाल कशाला लावू, आता तर मी तयार झाले, मला कोणी नाही ओळखणार, दाढी बिडी लावले ना मी. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सौमित्र, आपला प्लॅन लक्षात आहे ना, काय करायचंय ते, आज तुझा गृहप्रवेश होणार आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस, आज तुला घरामध्ये एंट्री मिळणार आणि त्यासाठी त्या ऐश्वर्याचा प्लॅन तमाम करणं हे आपल्याला गरजेचं आहे, आहे ना तुझ्या लक्षात. यावरती मग आता सारंग म्हणतो, हो दादा तू ठीक आहे, लाव मला गुलाल, आज काहीही झालं ना तरीसुद्धा ऐश्वर्याला धडा शिकवणार. आता प्लॅन ठरलेला असतो की मिरवणुकीमध्ये नाचत नाचत सारंग आता ऐश्वर्याच्या समोर येणार आणि खूप मोठा आता खुलासा होणार आहे. तोचपर्यंत हे सगळं चालू असताना मग तोंडाला गुलाल लावून इकडे दोघं जण निघतात. ऐश्वर्याचं चालू असतं त्या माणसांना फोन करणं, काय झालं, ती लता सापडली का, काय झालं, ती लता सापडली का, एक काम करा तुम्ही ना दोन माणसं आमच्या बंगल्याच्या बाहेर तैनात करा, जेणेकरून ती माणसं तिला आत येऊ देणार नाहीयेत, कळतंय, आणि तुम्ही दुसरीकडे शोधत बसा, जर काही यावेळेला हेगाई झाली ना तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत ऐश्वर्या त्यांना धमकी देत असते. तोपर्यंत सुमित्रा तिकडे येते आणि काय गं ऐश्वर्या, कुणाला येऊ द्यायचं नाही म्हणतेस असं म्हणत सुमित्रा तिला विचारते. त्यावरती ऐश्वर्या चांगली सटपटते आणि नाही कुणालाच नाही आई, काहीच नाही आई. यावरती मग आता सुमित्रा म्हणायला लागते, अगं मग तू इतकी का घाबरलेस, इतकं घाबरायचं कारण काय? यावरती ती म्हणते, नाही ते हे नाही. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ तू आटप लवकर, खाली ये. आता इकडे गणपतीची मिरवणूक सुरू होते. मिरवणुकीच्या वेळेला लता आता इकडे गेटजवळ येते. गेटजवळ येते तेव्हा नानासाहेब पाठमोरे असतात. लता गेट उघडते, आत येणार, पण तोपर्यंत ऐश्वर्याची माणसं तिला किडनॅप करतात. जानकी नाचत नाचत त्याच कारपर्यंत जाते आणि किडनॅप असलेल्या लताला पाहिल्यावरती जानकीला धक्का बसतो.